भारत आत्ताच युद्धजन्य परिस्थितीमधनं बाहेर पडतोय. यावेळेस सरकारने काही नियम आपल्याला सांगितले होते, म्हणजे या परिस्थितीमध्ये काय करायचं असे ते नियम होते. पण मध्य प्रदेशमधले कॅबिनेट मंत्री vijay shah यांनी मात्र असं काही वक्तव्य केलेलं आहे की ते वक्तव्य तुम्ही करायलाच नको होतं किंवा काय करायला नको याचे पायंडे पाडताना आपल्याला ते दिसून येत आहे. तर या vijay shah यांचं असं काय वक्तव्य आहे यावर एक जरा नजर टाकूया.
वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाएं. जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाएं. उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए. अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी. देश का सम्मान, मान सम्मान और हमारी बहनों का सुहाग का बदला तुम्हारी जाति की समाज की बहनों को पाकिस्तान भेजकर अगर कोई ले सकता है.
मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री vijay shah यांनी हे जे काही वक्तव्य केलेलं आहे याचा निषेध नोंदवला पाहिजे का? नक्की या वक्तव्यावर कसं रिॲक्ट झालं पाहिजे? आणि या सगळ्या प्रकरणावरची चर्चा करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे प्रकाश महाडिक यांना. प्रकाश महाडिक यांनी स्वतः एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतातर्फे पाकिस्तानात जाऊन युद्ध लढलेलं होतं. त्यामुळे ग्राउंडवरची परिस्थिती नक्की काय असते हे त्यांना सांगायला वेगळं नकोच. चला तर मग स्वागत करूया युद्धवीर प्रकाश महाडिक यांचं.
नमस्कार, नमस्कार.
मी थेट प्रश्नाला सुरुवात करते. प्रकाश सर, तुम्ही आत्ताच शहा यांचं हे वक्तव्य ऐकलेलं आहे. मुळात कर्नल सोफिया कुरेशी यांना आपण दहशतवाद्यांना मारण्यासाठी पाठवलेलं आहे, पण तुमचीच बहीण आम्ही तुमच्यासाठी पाठवत आहोत अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे?
मी तो व्हिडिओ पाहिला. अ, मत म्हणजे एवढंच म्हणेन की ज्या कर्नल सोफिया कुरेशी आहेत, या देशाच्या वीर कन्या आहेत आणि त्यांचा गौरव सर्वत्र होत आहे.
हं.
व्योमिका सिंग सुद्धा होत्या. या दोघांनी देशाचं नेतृत्व सांभाळलं. त्या सिंदूर मोहिमेचं नेतृत्व त्यांनी सांभाळलं. तो हा मंत्री vijay shah म्हणतो की मोदींनी त्यांना पाठवलं. मोदींनी पाठवलेलं नाही. मोदींनी सेनेला स्वातंत्र्य दिलं होतं आणि भारतीय सेनेने दाखवून दिलं की आमच्या महिला इतक्या सक्षम आहेत, आमच्या महिला कमांडर त्या आतंकवाद्यांचे नऊ नऊ जे त्यांचे ठिकाण आहेत ते उद्ध्वस्त करू शकतात. जर इथलं पुरुष मंडळी उतरली तर काय करू शकतात हे इनडायरेक्टली दुश्मनला एक प्रकारचा इशारा होता. परंतु हा जो नीच वृत्तीचा माणूस आहे vijay shah, हा मंत्री बनण्याच्या लायक नाही. त्यांनी काय शब्द वापरले की आतंकवाद्यांच्या बहिणीलाच पाठवलं. पर्यायाने ज्या ज्या व्योमिका सिंग आहे या सुद्धा बरोबर होत्या, त्यांना सुद्धा त्यांनी आतंकवादी इनडायरेक्टली म्हटलेलं आहे. पर्यायाने देशातल्या संपूर्ण महिलांचा त्यांनी अवमान केलेला आहे. इतक्या घृणास्पद त्याचे शब्द आहेत की आतंकवाद्यांनी कपडे काढून मारले, मोदी कपडे काढू शकत नाहीत, अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे, महिलांबद्दल इतके घाणेरडे विचार ठेवणारा या प्रवृत्तीला आज मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आज संभाजी महाराजांची जयंती आहे. आज जर संभाजी महाराज असते तर अशा हरामखोर वृत्तीला हत्तीच्या पायाखाली तुडून मारलं असतं. त्यांना शिक्षा, राजीनामा हे यांना शिक्षा नाहीये. अशा माणसांचे कपडे उतरून भर चौकात फटके दिले पाहिजे, जेणेकरून कोणाची पुन्हा अशी महिलांचा अपमान करण्याची हिंमत होणार नाही. महिला अधिकाऱ्यांबद्दल असं बोलणं मुळीच योग्य नाही. त्याचा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तीव्र निषेध करतो.
vijay shah यांच्या या वक्तव्यानंतर एकंदरीतच विरोधी पक्षनेते जे आहेत तेही vijay shah यांच्या राजीनाम्याची मागणी करताना आपल्याला दिसून येत आहेत. या सगळ्याबद्दल आणि एकंदरीतच नेटिझन्सनीही याविषयी संताप व्यक्त केलेला आपल्याला दिसून येतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
देशामध्ये जातीवाद निर्माण करणारे, जातीवादाला प्रोत्साहन देणारे माणसं खऱ्या अर्थाने हे अतिरेकी आहेत. अशा अतिरेकी माणसाला तर मंत्र मंत्रीपद नकोच नको. राजीनामा नाही तर देशद्रोहाचा आरोप या माणसावर ठेवून त्याला कडक कारवाई त्याच्यावर व्हायला पाहिजे, या मताचा मी आहे.
मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयाने कायदेशीर कारवाई करण्यासाठी नोटीस बजावलेली आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतंय?
सैन्यातील एकंदरीतच सैनिकांबद्दलच्या अशा वक्तव्यामुळे नक्की काय परिणाम होतील असं तुम्हाला वाटतंय?
सैन्य आदेशाचे पालन करणारे जास्तीत जास्त जर सैन्यांच्या अधिकाऱ्यांकडे किंवा वरिष्ठांकडे तक्रारी केल्या तर वरिष्ठ मंत्रिमंडळांना सांगतील, मुख्यमंत्र्यांना सांगतील, सॉरी मुख्यमंत्री पंतप्रधानांना कळवतील की अशा व्यक्तीमुळं सैन्यांचं, अशा वक्तव्यामुळं सैन्यांचं मनोबल खच्ची होतं. केवळ मनोबलच खच्ची होत नाही तर सर इनडायरेक्टली हा शत्रू पक्षाला मदत करतोय, हा माणूस देशामध्ये विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. या बस महिलेचा जो गौरव व्हायला पाहिजे तो गौरव आज बघा या vijay shah सारख्या लोकांच्या जे वाईट बोलत नाही पण ज्यांच्या घरच्या महिला आहेत, आया बहिणी आहेत, त्या सुरक्षित राहाव्यात म्हणून आमच्या सोफिया कुरेशी पुढे गेल्या. उलट त्यांचा गौरव करायला पाहिजे, पण गौरव न करता हा जी नीच नालस्ती करतोय माणूस त्याला कडक शासन व्हायला पाहिजे आणि ते झालंच पाहिजे.
सैन्यातील एखाद्या अधिकाऱ्याची अशा पद्धतीनं धर्म, जात यावर भाष्य केल्यानंतर एकंदरीतच सैनिकी अधिकारी जे आहेत ते कशा पद्धतीनं रिॲक्ट होतील असं तुम्हाला वाटतंय?
उच्च न्यायालयाला न्यायालयाला मध्ये पडावं लागतं, त्यांना दक्षता घ्यावी लागते. दुर्दैव या देशाचं वा उलट पक्षी या देशातले आता आजचं वातावरण असं आहे की देश संघटित आहे, देश संपूर्णपणे देशाच्या सुरक्षितेसाठी सरकारच्या पाठीशी उभे आहे. अशा वेळेस सरकारने तिथे लक्ष घालायला पाहिजे होतं. मध्य प्रदेश गुजरात सरकारने अशा मंत्र्याला ताबडतोब डिसमिस करायला पाहिजे होतं, त्याचा राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता. परंतु सरकार ज्या अर्थी कुठली भूमिका घेत नाही याचा अर्थ सरकार सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या मंत्र्याच्या पाठीशी आहे. म्हणून कोर्टाला हायकोर्टाला मध्ये हस्तक्षेप करावा लागतो. हायकोर्टाचं मी स्वागतच करेन आणि एफ आय आर नोंदवायला नोंदवताना त्याला राष्ट्रद्रोही म्हणून एफ आय आर नोंदवावी आणि त्या दृष्टीने कार्यवाही व्हावी अशी मी विनंती करेन.
सैन्यात एकंदरीत जात, धर्म यावर आधारित बटालियन असलेली आपल्याला दिसून येते, पण सैन्याला कुठलीही जात धर्म नसतं असंच आपण आजवर पाहिलेलं आहे. या सगळ्यामुळे एकंदरीतच आपल्या एकात्मतेला धोका आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण का सैन्यांमध्ये वेगवेगळ्या समाजाचे जरी बटालियन एक वेगवेगळ्या प्रांताच्या जरी रेजिमेंट असल्या तरी ते जातीसाठी नाही तर देशासाठी लढतात. कुठल्या एका जातीसाठी, कुठल्या एका पक्षासाठी किंवा कुठल्या एका विशेष कम्युनिटीसाठी सैन्य कधीच लढत नसतं. सैन्य देशाच्या सुरक्षितेसाठी लढत असतं. आणि हे करत असताना सैन्यांमध्ये जाती जातीत विभागणी करणं किंवा त्यांना जाती विभागणी करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करणं. आज बघा, पूर्वी महिला आपल्या सैन्यात नव्हत्या. हा, आम्ही आमच्याच ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांनी जोर लावला यासाठी. आम्ही सैनिक मॅट्रि फेडरेशनच्या माध्यमातून जोर लावला की जे आपले संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग यांना जाऊन भेटले तेव्हा राजनाथ सिंग म्हटले की लेडीज कैसे लढ सकते, महिला कशा लढतील. तेव्हा आम्ही त्यांना महाराणी तारा राणींचं उदाहरण दिलं की महाराष्ट्रात अशा अशा महिला होऊन गेलेल्या आहेत आणि आज महिलांची भरती मोठ्या प्रमाणात होतात, महिला शौर्य दाखवतात, पुरुषही त्यांच्या बरोबरीने आहेत. आणि असं असताना इथं जातीवाद निर्माण करणं म्हणजे देशाला देशामध्ये दुफळी निर्माण करणं, याचा फायदा शत्रू नक्कीच घेईल यात मला शंका वाटत नाही. आपण हे लोक असे लोक शत्रूला मदत करतात म्हणून यांना देशद्रोहीच म्हटलं पाहिजे, या मताचा मी आहे. सैनिकांच्या मानसिकतेवर नक्कीच परिणाम होतो. त्यांचं मनोबल खच्ची करण्याचं काम हे लोक करत असतात. आणि आज वातावरण जरी नाजूक असलं, सीज फायर फक्त नाममात्र झालेलं आहे.
हं, हं.
पण एक मी तुम्हाला म्हटलं ना की ज्या वेळेस युद्धजन्य परिस्थिती होते, आपण हत्यारं अम्युनिशन सगळे ओपन केलेले आहेत. ओपन केलेलं अम्युनिशन पुन्हा क्लोज करता येत नाही, म्हणून ते फायरिंग आपलं अंदाजून चाललेलं आहे. आज ना उद्या याच्यावर मी तुमच्या मागच्या मुलाखतीत बोललो होतो की आठ दिवसात यांना थांबवावं लागेल, कारण युद्ध कोणालाही परवडणारं नाही. कारण युद्धाने प्रश्न सुटत नसतात. जागतिक आता ट्रम्प साहेबांनी पण सांगितलं की जगाला बुद्ध हवा, युद्ध नको, असंही ते बोललेले आहेत. तेव्हा युद्ध थांबेल हे, परंतु हे अंतर्गत जे कलह निर्माण करतात हे थांबणं महत्वाचं आहे. हे जर थांबलं नाही तर शत्रू निश्चितच याचा फायदा घेईल.
अगदी बरोबर आहे. आपण सगळ्यांनी ऐकलं की प्रकाश महाडिक जे आहेत, जे युद्धवीर ज्यांना पदवी मिळालेली आहे, त्यांनी पाकिस्तानामध्ये जाऊनही युद्ध लढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं एखाद्या सैनिकाने जेव्हा ते लढाई करत असतात तेव्हा त्यांच्यामध्ये नक्की काय भावना चाललेल्या असतात हे तुम्ही आम्ही समजू शकतो. पण हे जे काही राजकीय वक्तव्य केली जातात आणि मुळातच राजकारण या सैन्याच्या आडून केल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येतंय, याला कुठेतरी आळा नक्की घातला पाहिजे.
पण तो कसा घातला पाहिजे आणि तो कसा घालता येऊ शकतो यावर आताच प्रकाश सरांनी प्रकाश टाकलेला आहे. या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय आहे? या प्रकरणावर पडदा पाडला पाहिजे की या प्रकरणाचा फडशा पाडला पाहिजे, आणि तोही अगदी शासकीय इतमामासह? तुमचं याबद्दलचं मत काय आहे ते आम्हाला नक्की कळवा. तुर्तास आपण इथेच थांबूया.